लाल मिरची पावडर वगैरे काहीही न वापरता अशा पद्धतीचा चमचमीत मसाला शिमला मिरची बनवण्याचं एक सिक्रेट कारण म्हणजे हा कविताज किचनचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे आणि हा मसाला वापरल्यानंतर तुम्हाला दुसरं काहीही वापरण्याची गरज नाही. हे पहा, अगदी छान असा हा कांदा लसूण मसाल्यामुळे रंग भाजीला परफेक्ट येतो, त्याचबरोबर टेस्ट अतिशय उत्तम अशी येते. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर या स्क्रीनवर जो व्हाट्सअप नंबर माझा दिसत आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा कांदा लसूण मसाला घर बसल्या ऑर्डर करू शकता. आणि तीसपेक्षा जास्त भाज्यांसाठी वापरण्यासाठी उपयुक्त असणारा हा कांदा लसूण मसाला केमिकल फ्री बनवलेला आहे. त्याचबरोबर अगदी छान असा डंकावर कुटून आणि कांदा लसूण पाट्यावर वाटून हा मसाला तयार केलेला आहे. त्यामुळे अतिशय चवीला जी पाट्यावर मसाला वाटून जी भाजीची चव येते ना, ती चव या मसाल्यामध्ये उतरलेली आहे. त्यामुळे परफेक्ट अशी भाजी तयार होते, अजिबातही भाजी चुकत नाही. त्यामुळे मसाला नक्कीच खरेदी करा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी भन्नाट अशी ही शिमला मिरची बनवलेली आहे आणि ही शिमला मिरचीची भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही वारंवार कराल ही मला गॅरंटी आहे. त्यामुळे शिमला मिरची मसाला तयार करण्यासाठी आपण खूप जास्त काही साहित्य वापरणार नाही, मोजक्या साहित्यामध्येच हा करणार. त्यासाठी या ठिकाणी शिमला मिरची घेतलेली आहे, छान अशी कट करून घेतलेली आहे, स्लाइसमध्ये कट करायची आणि त्यासाठी हा कांदा लसूण मसाला वापरताना अगदी दीड चमचा एवढाच कांदा लसूण मसाला आपण वापरणार आहोत. आणि हा जो व्हाट्सअप नंबर आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्हाला फक्त तुमचा ॲड्रेस आणि किती क्वांटिटीमध्ये तुम्हाला मसाला घ्यायचा ते सांगायचं आहे. तुम्हाला ऑर्डर केल्यानंतर सात ते आठ दिवसामध्ये हा मसाला घरपोच उपलब्ध होतो. रंग तुम्ही पाहू शकता अगदी छान आलेला आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, खूप जास्त तेल वापरण्याची देखील गरज पडत नाही. आता ही शिमला मिरची आहे ना ती आपल्याला शालो फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. आता या ठिकाणी शिमला मिरची जी आहे ना ती तेलामध्ये जेव्हा शालो फ्राय करतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम हा कुठेही कमी करायचा नाही. मोठ्या आचेवर चार ते पाच मिनिटांमध्ये छान अशी ही क्रंची करून घ्यायची, अधूनमधून हलवत राहायची. तोपर्यंत आपण एक मसाला तयार करूया. त्यासाठी दीड चमचा बेसन पीठ टाकलेला आहे, त्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं. बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या पूर्णपणे मोडून घेतलेल्या आहे आणि व्यवस्थित असं हे पिठाचं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. पूर्णपणे दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, त्यापैकी एक चमचा कांदा लसूण मसाला आपण टाकलेला आहे आणि चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान क्रंची अशी ही शिमला मिरची या ठिकाणी तयार झालेली आहे. मोठ्या आचेवर आपण ही छान अशी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेतलेली होती, ती आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकायचं. तेलामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आपण थोडीशी टाकलेली आहे. त्यानंतर मोहरी अर्धा चमचा, एक चमचा या ठिकाणी आपण जिरं टाकणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकायचं. जिरं छान असं तेलामध्ये फुललं की यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा टाकायचा. आता कांदा देखील आपल्याला छान असा हलकासा परतवून घ्यायचा, खूप जास्तही नाही. त्यामधील जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपण मंद गॅसवर ठेवलेला आहे. तोपर्यंत शेंगदाणे आणि लसूण याचा हलकंसं आपण ठोसर असं वाटण करून घेतलेलं आहे आणि सुकं वाटण केलेलं आहे. या ठिकाणी शेंगदाणे खूप जास्तही घेतलेले नाही, अगदी थोड्याशा क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे. कांदा या ठिकाणी आपला पन्नास ते साठ टक्के तेलामध्ये तळून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर आपण या ठिकाणी एक चमचा धना पावडर टाकणार आहोत आणि अर्धा चमचा हळद. या व्यतिरिक्त दुसरं काहीही या ठिकाणी आपण वापरणार नाही. इव्हन आपण यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार नाही, कारण मसाल्याला रंग खूप छान आहे, त्यामुळे मिरची पावडर देखील वापरण्याची गरज पडत नाही. आणि मसाला या ठिकाणी मध्यम तिखट बनवलेला आहे, त्यामुळे पूर्ण दोन चमचे मसाला तुम्ही वापरला तरीही तुमची भाजी ही मध्यम तिखटच बनते, खूप जास्त तिखट बनत नाही. त्यानंतर बेसन पीठ आणि कांदा लसूण मसाल्याचं जे बॅटर तयार केलेलं होतं ते यामध्ये टाकलेलं आहे आणि लगेचच आपण लसूण आणि शेंगदाण्याचा जो कूट करून घेतलेला आहे तो कूट यामध्ये टाकणार आहोत. आणि गॅसचा फ्लेम हा या स्टेजला पूर्णपणे मंद करायचा. मंद आचेवर हे जे बेसन पीठ आहे ते छान असं आपण तेलामध्ये पर व्यवस्थित असं या ठिकाणी परतवून घेणार आहोत. जोपर्यंत त्यामधील जे तेल आहे ते रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत हे बेसन पीठ छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत आणि कडकडीत उकळलेल्या पाण्याचा वापर यामध्ये आपल्याला नंतर करायचा आहे. हे पहा, छान असं बेसन पीठ हे तळाला करपतं, त्यामुळे एकसारखं तुम्हाला हलवत राहायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान असं त्यामधील जे तेल आहे ते हळूहळू रिलीज होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि दोन चमच्यापैकी आपण अगोदर एक चमचा मसाला वापरला, आता अर्धा चमचा मसाला वापरलेला आहे. अर्धा चमचा मसाला हा तसाच शिल्लक आहे, म्हणजे एकूण आपण दीड चमचा एवढा मसाला या ठिकाणी वापरलेला आहे. आणि तयार होणारी जी शिमला मिरची आहे ती साधारणतः तीन लोकांना पुरेल, दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्येच आपण ही तयार करत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं मंद आचेवर हा मसाला छान असं ग्रेव्हीचं वाटण हे आपण छान असं परतवून घेतलेलं आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर पाणी देखील छान असं गरम झालेलं आहे. ते गरम पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे.
खूप जास्त नाही, अगदी अर्धा ते पाऊण ग्लास एवढं गरम पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे आणि आपण हा सर्व मसाला यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करणार आहोत. त्यानंतर इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ती पूर्णपणे आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे, कारण आपल्याला यामधील जी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे ती देखील मॅनेज करायची आहे. त्याचबरोबर छान अशी ग्रेव्ही दाटसर देखील ठेवायची आहे, त्यामुळे खूप जास्त पाणी वापरलेलं नाही. चवीनुसार आपण यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे, कारण शिमला मिर्च परतवताना देखील आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे मीठ घालताना बेताचंच घालायचं. यामध्ये आपण ग्रेव्ही एक ते दोन मिनटं शिजल्यानंतर यामध्ये आपण ही जी शिमला मिरची क्रंची करून घेतली होती ती टाकलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि हलकंसं पाच मिनटासाठी मंद आचेवर पूर्णपणे झाकण न ठेवता अर्ध्या भागावर झाकण ठेवून ही शिमला मिरची मध्यम आचेवर, मंद ते मध्यम आचेवर आपल्याला ठेवायची आहे. खूप जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर त्यामधील जो क्रंच आहे शिमला मिरचीचा तो निघून जातो. यासाठी अगदी चार ते पाच मिनिटासाठी ठेवल्यानंतर त्यामधील जे तेल आहे ते देखील बाजूला झालेलं आहे. हलकासा दाटसरपणा या ग्रेव्हीला आलेला आहे आणि परफेक्ट आपली ही मसाला शिमला मिरची या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम मसाला शिमला मिर्च आपण एका बाउलमध्ये सर्व करत आहोत, डिशमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही जर अशा पद्धतीची शिमला मिरची एकदा बनवली तर तुम्ही वारंवार आठवणीने शिमला मिरची विकत घ्याल आणि नक्कीच नेहमीच बनवाल याची मला खात्री आहे. त्यामुळे आणि तुम्हाला जर अशा पद्धतीची ही चमचमीत शिमला मिरची बनवायची असेल तर त्यासाठी कविताज किचनचा कांदा लसूण मसाला मात्र खरेदी करावा लागणार आहे, कारण कविताज किचनचा जो कांदा लसूण मसाला आहे त्याची जी टेस्ट आहे तो दुसरा कांदा लसूण मसाला वापरून येणार नाही, कारण कविताज किचनचा जो कांदा लसूण मसाला आहे तो पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटलेला आहे. त्याचबरोबर यासाठी वापरलेले मसाले हे पूर्णपणे शेतकऱ्याकडील मसाले, केमिकल फ्री मसाले वापरलेले आहे. आणि यासाठी वापरलेला जो कांदा आणि लसूण आहे तो आपण पाट्यावर वाटलेला आहे. आणि जेवढ्या जास्त जिन्नस आपल्याला गावरान वापरता येतील, उदाहरणार्थ समजा लसूण असेल तर गावरान लसूण वापरण्याचा प्रयत्न आपण यामध्ये केलेला आहे. अशा पद्धतीने खूप जास्त बारकाईने अभ्यास करून हा कांदा लसूण मसाला या ठिकाणी तयार केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला देखील कविताज किचनच्या मसाला शिमला मिरचीची जर टेस्ट हवी असेल तर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला एकदा नक्कीच खरेदी करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तसेच ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. आणि महिन्यातील फक्त रविवारचे दिवस सुट्टी घेतली जातात, कारण रविवारचा दिवस आपण हा मसाला बनवण्यासाठी ठेवलेला आहे.
त्यामुळे रविवारच्याच दिवशी सुट्टी असते. सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत दुपारी बारा वाजता माझ्या रेसिपी या यूट्यूबवर येतच असतात. त्या सर्व तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, त्याचबरोबर कविताज किचनच्या कांदा लसूण मसाल्याबाबत तुमचा काही अभिप्राय असेल, काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. काही शंका असतील, मसाला कसा ऑर्डर करायचा वगैरे, त्या सर्व शंकांचे समाधान मी नक्कीच कमेंटमधून तुम्हाला देईल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.